Beed citizen live update.
Bhajap नेते आमदार suresh dhas यांनी आज शुक्रवारी बीडचे एस पी नवनीत कावत यांची भेट घेऊन महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास लवकरात लवकर करण्याची मागणी केली आहे. महादेव मुंडे यांचे मारेकरी येत्या पंधरा दिवसात पकडले पाहिजे अशी विनंतीही suresh dhas यांनी एसपींना केली. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल करू नये असं सांगणारी एका पोलीस अधिकाऱ्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. त्यावरूनही भाजपचे आमदार suresh dhas यांनी पोलीस अधिकारी बल्लाळ यांच्यावर थेट निशाणा साधलाय. बल्लाळ सारखे लोक पोलीस दलात आहेत, त्यामुळे बीडचं पोलीस दल बदनाम झालंय, मुन्नी बदनाम हो गई अशी अवस्था आहे असा आरोप suresh dhas यांनी केलाय. पाहुयात काय म्हणाले आमदार suresh dhas. माध्यमांशी बोलताना धस यांनी पोलीस अधिकारी बल्लाळ यांचा ऑडिओ क्लिपवर आणि बल्लाळ यांचे वाल्मिक कराडशी असलेल्या लंगे बांध्यावर भाष्य केले. महादेव दत्तात्रय मुंडेच्या कुटुंबाची एक मुलाखत आली होती, त्यामध्ये महादेव मुंडेंचा मुलगा दाखवला, त्याची आई रडतीये, मुलगाही रडत आहे. पंधरा महिन्यापासून महादेवच्या खुण्यांचा तपास लागत नाही. आज एसपींना भेटलो, या प्रकरणाचा तपास करायला सांगितलं. त्यावेळी एसपींनी परळीचे पोलीस या प्रकरणाचा तपास करणार नाही, त्याऐवजी एलसीबीला ही मी हे प्रकरण देतो असं सांगितलं. तेव्हा एलसीबीला प्रकरण द्या, आमची हरकत नाही, परंतु एलसीबीचे प्रमुख शेख यांना आकाणेच त्या पदावर बसवले आहे, त्यामुळे शेख वगळून ही केस एलसीबीला द्यावी अशी विनंती एसपींनी केल्याचं त्यांनी सांगितलंय. रवींद्र सानप हा स्वाभिमानी अधिकारी आहे. हत्या प्रकरणात राजाभाऊ फडचं नाव गोवण्यासाठी आकाचा सानप यांच्यावर दबाव आहे, दबाव होता. फड यांच्यासोबत आणखी पाच अशा सहा लोकांना अडकवण्यास सानप यांना सांगितलं गेलंय. जेव्हा महादेव मुंडेंचा खून झाला या कालावधीत सुशील कराड आणि श्री कराड यांचे फोन सानप यांना गेले होते. सुशील कराड हे वाल्मिक अण्णांचे चिरंजीव आहेत. सुशील आणि श्री कराड या दोन मुलांनी पोलीस निरीक्षक रवींद्र सानप, विष्णू फड, गोविंद भताणे आणि भास्कर केंद्रे या सहा जणांना एकशे पन्नास वेळा फोन केले. महादेव मुंडेंचा खून झाला तेव्हा त्यांच्या घरातून फोन का जातात? यांना मी आरोपी मानित नाही, मग यांना दीडशे कॉल का गेले? सायबर तज्ज्ञ दुबे यांनी हे दीडशे कॉल तपासले आहेत असा दावा त्यांनी केलाय.
एस पी साहेबांनी कबूल केलं की परळीचे पोलीस याचा तपास करणार नाही, त्याच्याऐवजी मी एल सी बीला ते हँडओव्हर करतो. एल सी बीला हँडओव्हर करताना सुद्धा मी एस पी साहेबाला एक विनंती केली, एल सी बीचे जे प्रमुख आहेत शेख काकोन यांना सुद्धा आकांनीच बसवलेलं आहे, त्याच्यामुळं एल सी बीचे शेख वगळून एल सी बीला ही केस द्या अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मी केलेली.
अण्णा, संतोष देशमुख खून खटल्याच्या तपासामध्ये वेगवेगळे व्हिडिओज बाहेर येतात, वेगवेगळे खुलासे बाहेर, त्या संदर्भात काही चर्चा झाली का एस पी साहेबांची आज?
नाही, मी बोललो ना, आता त्याच्यामध्ये त्याचा तपास सी आय डीकडे चाललेला आहे, त्याच्यामुळं त्या केसच्या बाबतीत मी स्त्री त्याचे जे प्रमुख आहेत बसवराज तेली यांना सोमवारची वेळ मागितलेली आहे.
बसवराज
तिकडं माझ्याकडं जे अपडेट्स आलेले आहेत ते सोमवारी आणि कोणाकोणाचे नंबर चेक करायचे हे बसवराज तेली साहेबांना सोमवारी जाऊन बोलत.
न्यायालयीन चौकशी सुद्धा याच्यामध्ये नेमलेली आहे. त्या चौकशीचं काय स्टेटस आहे, त्या समितीचं काय काम सुरू आहे?
हे पहा, न्यायालयीन चौकशी म्हणजे राज्य सरकारकडनं हायकोर्टाला कळवलं जातं. हायकोर्टाला कळवल्याच्या नंतर हायकोर्ट नाव देतं. त्याप्रमाणे मला वाटतं अहलुवालिया यांचं नाव आलेलं आहे आणि ते माननीय उच्च न्यायालयाचा दर्जा असल्यामुळं त्याच्यावरती अधिक बोलणं उचित नाही.
चौकशी सुरू झाली का एवढं?
ते त्यांची हो आता सुरूच होईल ना, ऑर्डर निघेल, त्याची चौकशी चालू होईल. Police police S I T S I टीचं काम करील आणि <coughs> जी याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी नेमली ती न्यायालयीन चौकशी न्यायालयीन चौकशीचं काम.
या संदर्भात जे
मी आज जे आलेलो आहे ते मी महादेव मुंडे यांच्या मर्डर प्रकरणाबद्दल आलेलो आहे.
अण्णा का अण्णा
महादेव मुंडेचे खुनी पुढच्या पंधरा दिवसाच्या आत सापडले पाहिजेत अशा प्रकारची विनंती मी करतो.
अण्णा अण्णा काल एक कॉल रेकॉर्डिंग बाहेर आली. पोलीस अधिकारी आहे तर अण्णाला बोलतो, वाल्मिक अण्णाला गुन्हा दाखल करू नका, असं रेकॉर्डिंग व्हायरल झालेली आहे.
पोलीस अधिकाऱ्याच्या आणि
हे कोणीतरी मला वाटतं काय नाव आहे त्यांचं, मिस्टर बल्लाळ, बल्लाळ देव, हा त्या प्रभासच्या पिक्चरमध्ये होता एक बल्लाळ देव. हा मिस्टर बल्लाळ हे जे असे असे वागणारे लोक बीडमध्ये बरेच झाले, त्याच्यामुळं तर हे स्तोम माजलं ना. बीड जिल्ह्यामध्ये हे जे प्रकार झालेले आहेत, पोलीस बळ आमचं पूर्णपणे बदनाम झालं, मुन्नी बदनाम हो गई तशी अवस्था आमच्या पोलीस बलाची झाली. त्याचं कारणच हे आहे, ते असे बल्लाळसारखे. आणि त्या दिवशी बघा, नुसतं कालचाच व्हिडिओ काय घेऊन बसले, वाल्मिक कराड यांना कोर्टातून जेलमध्ये नेताना वाल्मिक कराडचा संतोष कांबळे नावाचा पीए कसा बसल त्याच्याबरोबर याची काळजी सुद्धा बल्लाळ घेत होता. तो व्हिडिओ नाही का तुमच्याकडे?
आहे, दाखव ना.
तो सुद्धा व्हिडिओ दाखवा ना. याची काळजी सुद्धा बल्लाळ घेत होता. तो व्हिडिओ नाही का तुमच्याकडे?
आहे, दाखव ना.
तो सुद्धा व्हिडिओ दाखवा ना.
दाखव.
त्या दिवशीचा तो व्हिडिओ दाखवा. तोच म्हणतोय संतोष कुठे, या
रोहित रोहित
रोहित रोहित रोहित
लवकर,
रोहित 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 रोहित.
रोहित रोहित कांबळे.
रोहित रोहित लवकर या. अरे बाप रे, अरे काय चाललंय. आणि काही कर्मचारी म्हणजे गुन्हेगार आम्हाला कोणत्या जेलमध्ये पाठवा हे सांगायला लागलेत. हा लातूरचं जेल मागतायत, कशासाठी मागतायत त्याची सुद्धा सगळं माहिती आहे माझ्याकडं. फक्त ऑर्डर होऊ द्या, मग नंतर सांगतो मी.
मात्र अण्णा, महादेव गीते प्रकरणामध्ये अ, रवी सानप जे तपासी अधिकारी होते ते आरोपीपर्यंत पोहोचले होते, मात्र त्यांना दबाव आला कुठला तरी.
रवींद्र सानप हे त्यांच्यापर्यंत पोहोचले होते अशी माझी त्याच्या, आणि रवींद्र सानप हा स्वाभिमानी अधिकारी आहे. ते त्यांना सांगण्यात आलं की ते आत्ता नाही का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले होते, राजाभाऊ फड, राजाभाऊ फडचं नाव टाक म्हणलं आणि त्याच्याबरोबर पाच लोक आणखी जॉईन करून टाका आणि सहा जणांनी खून केला म्हणून दाखवून टाका. आणि ज्या वेळेस हे महादेव मुंडेचा खून झालाय या कालावधीत सुशील कराड आणि श्री कराड, सुशील कराड हे वाल्मिक अण्णाचे चिरंजीव आहे आणि श्री कराड यांचे या दुबे, मला वाटतं मुंबईवरनं कोण आणलेले आहेत, अतुल दुबे सायबर तज्ज्ञ यांना आणले सहा मोबाईल क्रमांकावरून वाल्मिक कराड यांचे चिरंजीव सुशील आणि श्री या दोन मुलांनी पोलीस निरीक्षक रवींद्र सानप, त्याच्यानंतर विष्णू फड, गोविंद भताने आणि भास्कर केंद्रे, परत परत हीच नावं काय आता या सहा मोबाईलला अर्धा पास सतत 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 मला वाटतं शंभर वेळा दीडशे वेळा मोबाईल केलेले आहेत. मग महादेव मुंडेचा खून झाला त्यावेळेस यांच्या घरातून त्यांच्याकडे फोन कसं काय जातात याचाही तपास झाला पाहिजे. मी आज आरोपी मानत नाही, पण मग यांना दीडशे कॉल करण्याची आवश्यकता काय हे मी एस पींना निवेदन दिलेलं आहे. आणि दीडशे कॉल चेक केले गेलेत कोणाकडून, जे मुंबईवरून सायबर तज्ज्ञ आणलेले आहेत ते सा दुबे दुबे नावाचे जे सायबर तज्ज्ञ आहेत त्यांनी त्यांचं मत या ठिकाणी नोंदलेलं आहे.
एक ट्विट आव्हाडांनी एक ट्विट केलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.